हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराज शांती ब्रह्म एकनाथ महाराज सच्चिदानंद श्रीपाद सच्चिदानंद रामदास बाबा अवधूत चिंतन श्री
राम जय. की जय. की जय. की जय. भगवान की जय. भगवान की जय. गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान
की. बोलो रे भाई
भाई सब संतन की जय.
जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग विद्येस सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीसे सदा नम्र माथा. नभी फूल अश्वत्थ वृक्षास आले, जिथे गीत ओवी सवे वेद झाले. तुझ्या शब्द शब्दात सायुज्यनाथा, तुझ्या पायरीसे सदा नम्र माथा. तुझ्या मंदिरी आर्त जीवास तृप्ती, तुझ्या दर्शने लोक स्वानंद घेती. श्रुती धन्य झाल्या तुझे गीत गाता, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. अगा श्रीपाद बाबा, अगा रामदासा, अगा नारायणा, अगा रोहिदासा, कृपा पात्र केले मस्तकी ठेवून हाता.
तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुन मुनीन्द्रे समागष्ट तिष्ठं तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. श्री संतांची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. नमिला गणपती माऊली सारजा आता गुरुराया दंडवत. गुरुराया चरणी मस्तक ठेविले आपुल्या स्तुतीला द्यावी मती. गुरुराया तुझ नाही ऐसा सखा कृपा करुणी रंका धरी हाते. तुका म्हणे माता पिता गुरुबंधू तुझी कृपा सिंधू पांडुरंगा. गुरुराया चरणी मस्तक ठेविले आपुल्या स्तुतीला द्यावी मती. किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी नेले. एथ माझे जे उरले ते पायिकपण. पुण्य सलिला माय माता चंद्रभागा दिव्य रथामध्ये दिव्य स्वानंद सुखनिवासी सच्चिदानंद संत श्रीपाद बाबा व संत रामदास बाबा यांच्या दिव्य पादुका आणि दिव्य मूर्ती समोर 28 युगापासून आपल्या लाडक्या भक्ताची वाट पाहत असलेलं सावळं परब्रह्म डाव्या बाजूला ज्यांच्यामुळे पांडुरंग परमात्मा या पंढरीमध्ये अवतीर्ण झाला किंवा पंढरीमध्ये आला, ते पुंडलिक शिरोमणी भक्तामध्ये संत महात्म्यामध्ये शिरोमणी असणारे भक्त पुंडलिक महाराज या ठिकाणी उपस्थित सर्व कीर्तनकार, प्रवचनकार, गायनाचार्य, वादनाचार्य, माझ्या सर्व माता भगिनी, गुरुतुल्य पितृतुल्य व्यक्तिमत्व, अनेक सेवा संस्थांचे सहकारी, माझ्यापेक्षा वयानं, ज्ञानानं आणि अनुभवानं श्रेष्ठ असणारे तुम्ही सर्व मायबाप. मला वाटतं व्यक्तिशः कुणाचा उल्लेख केल्यापेक्षा मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये उपस्थित झालेल्या तुम्हा सर्व मायबापांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करून 1998 ला सुरू झालेला हा सोहळा आज 2023 बाबांच्या या सोहळ्याचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे.
आणि या रौप्य महोत्सवी वर्षाचं औचित्य आज संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक भक्त मंडळी आपल्या समवेत आळंदीपासून तर पंढरपूरपर्यंत पायी वाटचालीमध्ये सहभागी झाली. आणि आज या पालखी सोहळ्याचा ज्या प्रवासामधला मुख्य दिवस म्हणजे ज्याला आपल्याला गाभा म्हणता येईल, हरिदिनी आषाढी एकादशी. प्रत्यक्ष विटेवरचा परमात्मा सुद्धा या ठिकाणी आपल्या सर्व मायबापांच्या पायावर मस्तक ठेवून आपल्याला विनवणी करतो. गडे हो, जीवनाच्या प्रवासात तुम्हाला काय करायचं ते करा, परंतु एक माझ्या बोलण्याकडे लक्ष ठेवा. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग, पतित पावन मी तो आहे खरा, तुमचेनी बरा दिसत असो. मला वाटतं मला आतापर्यंत अनेक वेळेला या चंद्रभागेच्या साक्षीनं तुम्हा सर्व मायबापांच्या पायाची, माझ्या गुरु माऊलींच्या पायाची, अखिल कोट ब्रह्मांड नायकाची सेवा करण्याचा योग आलेला आहे. आणि प्रत्येक वेळेला सेवेला हीच ओवी निवडली, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी नेले, आणि एथ जे उरले ते पायीकपण. मित्र हो, स्वानंद सुखनिवासी सच्चिदानंद संत श्रीपाद बाबा आणि रामदास बाबा यांच्या दिव्य पादुका अतिशय सुंदर असणाऱ्या रथामध्ये आपण विराजमान केल्या. यावर्षी आपल्या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य आदरणीय हरिभक्तीपरायण महालक्ष्मी डेव्हलपर्सचे प्रोप्रायटर आदरणीय नंदकुमार किसनरावजी गोते आणि सिद्धिविनायक या डेव्हलपरचे प्रोप्रायटर आदरणीय शहाजी रामचंद्र गोते या दोन महात्म्यांनी जवळजवळ 15 लाख रुपयाचा एक भव्य दिव्य रथ आपल्याला प्रदान केला. एकदा त्यांच्याकरता टाळ्या वाजवा. आमचे झेंडेवाडीचे आदरणीय तात्या यांनी खास या रथाला आपल्या घराण्याच्या वतीनं 4.5 लाख रुपये खर्च करून बैलजोडी आणली. त्यानंतर एका महात्म्याने अश्व आम्हा या पालखी सोहळ्याला या 15-20 दिवसासाठी प्रदान केला. मित्र हो, हे सगळं घडलं, तुम्हाला वाटत असेल हे कसं झालं. आपले वडील वैकुंठवासी किसन ज्ञानबा गोते यांच्या पुण्यस्मरणार्थ 5.5 किलोची चांदीची पालखी बाबांच्या चरणी सुपूर्द झाली.
आज खरं पाहिलं तर या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने तो रथ या इकडे आणायचा आपल्याला होता, परंतु या चंद्रभागेच्या वाळवंटातून ते रथ बैला आणि पुढे याला परवानगी नसल्यामुळे किंवा ते नेता येत नसल्यामुळे आपण ज्या रथावर 24 वर्ष आपण बाबांच्या पादुका या ठिकाणी विराजमान करून या चंद्रभागेच्या वाळवंटापर्यंत आलो, त्या रथावर पुन्हा एकदा आपण बाबांच्या पादुका ठेवून या ठिकाणी आलेले आहोत. आज तुम्हाला सांगण्यासारखं माझ्याकडे काही नाही, कारण तुका म्हणे पोते आणि देवे भरिले नोहे रीते. आजपर्यंत जे काही तुमच्या पुढे बोलण्याचा प्रयत्न केला, मी माझ्या विठुरायाचे आभार मानेन की विठ्ठला, तू मला हा कंठ दिला. हा कंठ आळवता आळवता बऱ्याच वेळा फुटून जाण्याची पण वेळ आली, पण तू मला इथपर्यंत नीट ठेवण्याचा प्रयत्न केला. माझा आवाज तू नीट ठेवण्याचा प्रयत्न केला. मी तुझे मनापासून आभार मानतो देवा. रस्त्याने कुठली पथ्य पाळली नाहीत, कारण गायन करायचं म्हटलं की माणसं भरपूर पथ्य पाळतात, बोलत नाहीत. अभंग बोलायचा म्हटलं तरी मागं पुढं करतात. पण देवा, मी मनापासून तुझी सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हृदयापासून या चंद्रभागेच्या साक्षीनं, बाबाच्या पादुकाच्या साक्षीनं देहावर प्रेम न करता तुझ्यावर प्रेम करण्याचा प्रयत्न केला. परमार्थातलं एक वाक्य ऐकलं, देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो. तुझ्यावर भाव ठेवून, कदाचित तो खरा आहे का खोटा आहे हे मला माहित नाही, असो नसो भाव आलो तुझी आठाया. देवा, पायाजवळ एकच विनंती आहे, कृपा दृष्टी पाहे आमच्याकडे पंढरी राया. माझ्या एकट्याकडे नको बघू, कारण माझे हे सवंगडी जर नसतील देवा, तर मला एकट्याला तू या जगामध्ये ठेवून काय करणार आहेस रे बाबा? मला कितीही कृपा दृष्टीने जरी तू माझ्याकडे पाहिलं, पण माझे सवंगडी जर माझ्या समवेत नसतील तर मी अधुरा आहे, मी पांगळा आहे, मी आंधळा आहे. आणि म्हणून देवा, या वारीच्या वाटेवर अगदी पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंत माझे सतरंजा टाकणारी मंडळी असतील, माझे पत्रावळ्या वाढणारे मंडळी असतील, माझं अन्नदान या ठिकाणी तुमच्या ताटामध्ये वाढणारे मंडळी असतील, आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्व स्वयंसेवक, त्यांचे गुरुवर्य, देवा संध्याकाळी थकून भागून आल्याच्या नंतर असं वाटायचं आता पडलं पाहिजेत रे, पण तोच आम्हाला उठवत होता, चला तेलाने मालिश करून दिली जाणार आहे.
गेली अनेक दिवस, पहिल्या दिवसापासून दुसऱ्या दिवसापासून आम्हा सर्व वारकऱ्यांच्या मायबापांची तेलाने मालिश करून देणारे आमच्या आदरणीय तुषार आल्हाट आणि त्यांचा सर्व मित्र परिवार असेल, आपल्या सर्वांच्या पोटाची काळजी करणारे माझे लोखंडे काका आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, वेळेत जाऊन स्वयंपाक बनवायचं काम करणारे सर्व आचारी मंडळी असतील, पत्रावळ्या आपल्या त्या डस्टबिन मधली घाण नेऊन टाकणारे आमचे आदरणीय शेंडे मामा असतील, अशी किती नावं घ्यावी. कदाचित ही जर नावं घेतली तर अतिशयोक्तीचा दोष मला लागण्याची शक्यता आहे. पण माझ्या बाबांच्या कार्याकरिता ज्यांनी ज्यांनी अंतकरणापासून सेवा करण्याचा प्रयत्न केला त्या सर्वांच्या चरणावर मी साष्टांग प्रणिपात करतो. देवा, माझ्या वारकऱ्यांनी आम्हाला नंदकुमार गोते यांनी 10 शौचालयाची गाडी दिली. गाडी दिली पण तिचा उपयोग होईनासा झाला का, ती वापरायची कशी कोणाला कळेनासं झालं. माझी आर्ट ऑफ लिव्हिंगची टीम, या टीमनं पहिलं काम स्वीकारलं तर ती गाडी स्वच्छता करण्याचं म्हणजे शौचालय साफ करण्याचं पहिलं काम या टीमनं स्वीकारलं. देवा, मला नाही वाटत ते आर्ट ऑफ लिव्हिंगचे कार्यकर्ते हे त्यांचं नाव झालं रे, पण त्यांच्या रूपानं तूच आलास आणि आम्हा सर्व वारकऱ्यांची तूच सेवा केली. देवा, पायाला तेल लावून मालिश तूच करून दिली बर का. रात्री 12-12 वाजेपर्यंत न कंटाळता प्रेमानं आपुलकीनं तूच आमची सेवा केली. आजारी वारकऱ्याकरिता आमचे आकाश गवते, आमचे मुळे डॉक्टर साहेब, ही सगळी डॉक्टर मंडळी, मुरलीधर खंदारे असतील, या सगळ्यांनी पांडुरंग स्वरूप म्हणून तुमची सेवा करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर असे किती नावं घ्यावे. तुषार आल्हाट यांनी जगातला पहिल्यांदा प्रयोग राबवला यावर्षी. आजारी वारकरी, वारकऱ्यांनी नित्य स्नान केलं पाहिजे, पण वारकरी जर आजारी असला तर तो स्नान करत नाही. मग वारकऱ्याला गरम पाण्याची व्यवस्था करण्यात यावी म्हणून बाटली भर गरम पाणी नाही केलं, पातेलं भर पाणी गरम नाही केलं, तर अख्ख्या टँकरलाच गरम केलं महाराज. अख्ख्या टँकरला हीटर लावले आणि वयोवृद्ध आणि आमच्या आजारी वारकऱ्यांची सेवा केली. ही तुषारनं नाही केली तर तुषारच्या रूपाने आम्हाला पांडुरंग परमात्मा भेटले. भेटले नाही तर त्याच पांडुरंगाने तुम्हा सर्व वारकऱ्यांच्या डोक्यावर गरम पाण्याचा तो तांब्या ओतण्याचा प्रयत्न केला. वारकरी बरेचसे आजारी पडतात म्हणून 5 ते 6 टँकर सोबत असताना आम्हा सर्व वारकऱ्यांना शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी याकरिता अनेक माझ्या भाविक भक्तांनी शुद्ध पिण्याच्या पाण्याकरिता आपल्या घराण्याच्या वतीनं ऑनलाईन पद्धतीनं पालखी सोहळ्याकडे रक्कम जमा केली. तुम्हा सर्व मायबापांच्या रकमेमधून आणि आमच्या आदरणीय तुषार महाराज अल्लाट यांच्या सहकार्याने या ठिकाणी आपण पंढरपुरापर्यंत तुम्हा सर्व मायबापांची पाणी पिण्याची व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला. मला माहित आहे आपल्या घरामध्ये दोन माणसं जर असले तर एखाद्या वेळेला नियोजन चुकण्याची शक्यता आहे. या 1000 लोकांच्या पालखी सोहळ्यामध्ये 1000 नाही तर 100 नाही तर 1000 वेळा आम्हा सर्व मायबापाकडून किंवा आम्हा सर्व स्वयंसेवकाकडून सेवकाकडून तुम्हा सर्व मायबापांची सेवा करत असताना बऱ्याच वेळाला चुका झाल्या असतील, पण तुम्ही आईचं अंतकरण केलं हो. आतापर्यंत कधी उणीव दाखवली नाही, कधी तोंडानं बोलला नाही की भाऊ इथं तुम्ही चुकलात म्हणून. इथे मोठं मायेचं अंतकरण तुम्ही निर्माण केलं, आईचं अंतकरण निर्माण केलं तुम्ही आणि आम्हा सर्व सेवकाच्या चुकावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला. मी पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, बाबाची साक्ष, बाबाच्या साक्षीनं सांगतो, माझ्या एकही स्वयंसेवकानं जाणीवपूर्वक ही चूक केलेली नाही. जरी अनावधानाने त्याच्याकडून झाली असेल पण त्याच्या अंतकरणातला भाव मात्र शुद्ध होता. हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. मी पुन्हा एकदा आभार मानेन. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपल्या पखावज वादनाने तुम्हा सर्वांना तुमचे कान तृप्त करणारे सगळे पखवाज वादक, मग त्यामध्ये आजी असू द्या, माजी असू द्या किंवा भविष्यात येणारे असू द्या, त्यानंतर आपल्या गोड गळ्याने तुम्हा सर्व मायबापांच्या कानावर प्रत्यक्ष एक अभिनव वाघ विलासिनीचा आविष्कार, ज्यांच्या स्वर गायनाने मंत्रमुग्ध करणारे ते सर्व गायक मंडळी, टाळ वाजवणारे सर्व टाळकरी मंडळी आणि तुम्हा सर्वांचं भजन अगदी अंतकरणापासून ऐकणारे माझे सर्व श्रोते मंडळी, सर्वांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम करतो. तुमचं काय वर्णन करावं. सद्गुरुनाथाचा हा जगन्नाथाचा रथ या 25व्या वर्षापर्यंत तुम्ही अगदी दिव्य भव्य पद्धतीनं या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आणला गेलेला आहे. मायबाप, तुम्हा सर्व मायबापांच्या पायाजवळ एकच विनंती आहे, तुम्हाला कोणी सांगितलं असेल ना तर कानावर विश्वास ठेवल्यापेक्षा प्रत्यक्ष त्या माणसाला बोला.
मायबाप एखाद्या वेळेला उद्या इथं काम करणारे स्वयंसेवक आम्ही असू अन्यथा नसू, क्षणाचा भरोसा नाही, पण बाबांचा हा पालखी सोहळा चंद्र सूर्य असेपर्यंत चालू राहावा एवढीच पांडुरंगाच्या चरणाजवळ प्रार्थना आहे. मला वाटतं 1998 ला संत श्रीपाद बाबा अनंतामध्ये विलीन झाले, त्यांच्या नावाने या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पहिला फक्त संत श्रीपाद बाबा पालखी सोहळा होता. 1999 ला स्वानंद सुखनिवासी सच्चिदानंद श्रीपाद बाबाच्या खांद्याला खांदा लावून या आनंद संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करणारे रामदास बाबा बुधवारे अनंताच्या प्रवासाला निघून गेले. पुन्हा रामदास बाबांच्या दिव्य पादुका पालखीमध्ये विराजमान करण्यात आल्या. या पालखी सोहळ्याचे संस्थापक अध्यक्ष गुरुवर्य गोविंद बाबा गाडगे, या पालखी सोहळ्याचे मार्गदर्शक गुरुवर्य आदरणीय वैकुंठवासी ज्ञानेश्वर माऊली झंझने, या पालखी सोहळ्याचे प्रवर्तक आदरणीय गुरुवर्य धोंडीराम दादा शिंदे डोंगरगावकर, RAMCHANDRA MAHARAJ INGOLE, सविताताई गवते, आमचे आदरणीय लक्ष्मण बबन कुलवडे वैकुंठवासी, वैकुंठवासी देवराम दादा गांडाळ, आदरणीय रमेश नानासाहेब कदम, आज यातली बरीचशी आणि स्वतः एका सेवकाच्या भूमिकेमध्ये असणारा मी, अनेक मंडळी या भगवान परमात्म्याच्या आदेशानं काहींनी या जगाचा निरोप घेतला मंडळी, आणि काही मंडळी आज अगदी आपला जीव बाबांच्या या पादुकावर ओवाळून टाकून आटापिटा करून बाबांच्या या दिव्य सोहळ्याचं काम करत आहे. मित्र हो, शून्यातून निर्माण झालेला हा पालखी सोहळा या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ 22.5 गुंठे तुम्हा सर्व मायबापांच्या सहकार्याने या ठिकाणी या पंढरी क्षेत्रामध्ये हा आनंदाश्रम उभा राहतो आहे. ज्या ज्या देणगीदार मायबापांनी या आनंदाश्रमाकरिता आपल्या घराण्याच्या वतीने योगदान केलेलं आहे, एकदा त्या सर्वांसाठी टाळ्या वाजवा. त्यानंतर 8,500 स्क्वेअर फूटचं त्या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे. ते बांधकामाकरिता मदत करणाऱ्या महात्म्याकरिता एकदा टाळ्या वाजवा. त्यानंतर या ठिकाणी एवढं मोठं काम झालं, पण त्याच्यामध्ये लाईट लावून देणारे आमचे मानकर काका, मानकर परिवाराच्या वतीने सगळी लाइटिंग लावून देण्यात आली, त्यांच्याकरता एकदा टाळ्या वाजवा. त्या ठिकाणी फॅन दिले बऱ्याचशा मंडळींनी, त्यांच्याही करता टाळ्या वाजवा. काय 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 कोणाचं काय काय वर्णन करावं. आमच्या या रथाला पहिले आदरणीय आमचे आदरणीय शांताराम महाराज कुलवडे आणि बऱ्याच मंडळींनी, जवळजवळ मला वाटतं 10, 12, 15 मंडळींनी या रथाकरिता आपल्या घराण्याच्या वतीने त्या काळात 5-5 हजार रुपयाची मदत केली. एकदा त्यांच्याकरता टाळ्या वाजवा. माझे वडील इंगोले महाराजाचे वडील खंडू काळूराम दुधाळ आणि आणखी एक गवते यांच्या वतीनं बाबांच्या पहिल्या पादुका या ठिकाणी अर्पण केल्या गेल्या, त्यांना एकदा टाळ्या वाजून अभिवादन करा. आमचे शेखर मेहत्रे असतील, त्यानंतर निलेश अभंग असतील, मेहत्रे बाबा असतील, आणखी बरीचशी मंडळी ज्यांनी आमच्या चांदीच्या कळसाकरिता मदत केली, त्यांच्याकरता एकदा टाळ्या वाजवा. काय काय अनेक तंबू दिले, साऊंड सिस्टीम दिली अनेक वेळेला. मला वाटतं हे सगळं सांगण्याच्या पाठीमागचं कार्य एकच आहे की हा खेळ नोहे एकल्याचा. आमच्या गवते काका देहूच्या फॅक्टरीमध्ये काम करणारे, पहिल्यांदा चहाच्या कॅटल्या दिल्या त्यांनी, त्यांच्याकरता टाळ्या वाजवा. हा खेळ नोहे एकल्याचा आणि म्हणून मेळ जमविला. महाराज, कुणाच्या नावाचा उल्लेख मला माहित आहे, सगळे नावं काही एका तासाच्या याच्यात आणि नावं घ्यायसाठी जागा नाहीये. इथं विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. मायबाप, मला सांगायचं एकच आहे, आज ओवी तुम्हा सर्व मायबापांच्या सेवेकरता घेतलेली आहे. किंबहुना तुमचे केले, धर्म कीर्तन हे सिद्धी नेले, येथ माझे जे उरले ते पायीपण. आळंदीमधून MIT मध्ये नोकरीला असल्यामुळं बऱ्याच वेळेला मागं पुढे जाण्याचा योग आला, जावं लागलं. बोलवल्यानंतर नाही म्हणता आलं नाही, पण माझ्या बाबांच्या कृपेनं, माझ्या पांडुरंगाच्या कृपेनं मात्र देह तिकडं होता, पण मन मात्र इकडं होतं. सातत्यानं दिसत होतं काय चाललं असेल, कुठं असेल माझ्या बाबांचा पालखी सोहळा. आणि तिथे माझ्याकडे वाईट काम नव्हतं हो. जेवढ्या तुकाराम महाराजांसोबत, नामदेवरायासोबत, माझ्या माऊली सोबत, मुक्ताबाई सोबत, नाथांसोबत, माझ्या गजानन महाराजांसोबत जेवढ्या दिंड्या आहेत त्या सगळ्या दिंड्याच्या विनेकऱ्याचा सन्मान करण्याचा योग मला माझ्या जीवनात आला. सगळ्यांच्या पाठीवर मायेचं, माऊलीचं मानाचं वस्त्र जे माझ्या कराड साहेबांनी सगळ्याच्या पाठीवर घातलं, ते वस्त्र घालण्यासाठी माझी नियुक्ती केली गेली. प्रत्येकाच्या हातामध्ये सरस्वतीचा फोटो असेल, माझ्या तुकोबारायाचा फोटो असेल, माऊलीचा फोटो असेल, तो प्रत्येकाला द्यायचा. खंदारे हे तू काम करायचं, म्हणून मला त्या ठिकाणी जावं लागलं राजो.
मी पांडुरंगाचे मनापासून आभार मानेन, पण तुम्ही मात्र सर्व मायबापांनी अगदी सुव्यवस्थित या ठिकाणी माझ्या बाबांचं काम केलेलं आहे. कदाचित माझी वारी मोडकी तोडकी झाली असेल, पांडुरंगा ही माझी वारी तुझ्या पायाजवळ समर्पित करत आहे. माझ्या पत्नीची वारी मोडकी तोडकी झाली असेल, लेकराच्या योगानं मला काही अडचणी निर्माण झाल्या असतील, पण भगवंता मनामध्ये फक्त तुझ्याच एकाचा ध्यास होता. ध्यास हा जीवाला पंढरीसी जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. हा रथाचा लोकार्पण सोहळा झाला. माझे गाडगे बाबा ICU मध्ये ऍडमिट केलं गेलं. यावेळेला मनापासून देवाकडे प्रार्थना केली, म्हणलं देवा माझ्या अध्यक्ष महोदयाला कमीत कमी अष्टमीला नवमीला तरी माझे बाबा पंढरपुरामध्ये आले पाहिजेत. अरे किती वेळा काळ आला, चांगदेवानी 1400 वर्ष काळाला मागे सारलं हे आपण इतिहासात ऐकलं, पण माझ्या गाडगे बाबांनी किती वेळा काळाला सारलं हे तुम्ही पाहिलं. एकदा देवासाठी टाळ्या वाजवा रे बापानो. माझे बाबा अष्टमीच्या नवमीच्या दिवशी पंढरपुरामध्ये दाखल झाले. आणखी काय मागावं देवाकडं, माझ्याकडे शब्द नाहीत मागण्याकरिता. देवा आता काहीच नाही रे तुझ्याकडे. हेची मज घडो जन्म जन्मांतरी मागणे श्रीहरी नाही तुझे, तुझ्याकडे काही नाही. कारण चंद्रभागेचे स्नान आणि विधी तो हरिकथा हा या वैकुंठाच्या सोहळ्यामधला, वैकुंठ भूमीमधला खऱ्या अर्थाने प्रत्येक मानवी जीवनातला अतिशय महत्वाचा भाग आहे. आठवा तो चंद्रभागेच्या वाळवंटातला आत्ताचा अभंग, आठवा तो चंद्रभागेच्या वाळवंटातला एकमेकाला स्नान घालण्यातला आनंद. पांडुरंगा ही तुझीच लेकरं ना रे. अरे वेडी वाकडे आहेत, कोणाला काही गाता येत नाही, म्हणता येत नाही देवा, आणि तुझ्या पायाजवळ आले रे देवा. जर तारायचं असेल तर पुंडलिकरायाने वर मागितला ना तुझ्याकडे की ते कसे असू दे, पण त्यांना तारून नेण्याचं सामर्थ्य तुझ्याकडे आहे. आणि म्हणून देवा उतरी कासे लावून या, मूळ पापी जैसे तैसे उतरी कासे लावून या. पांडुरंगा मायबापा या रथाच्या कक्षेमध्ये नवे नवे या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये जेवढे माझे मायबाप बसले असतील देवा, तुला पाप पुण्याचा हिशोब घेण्याकरिता तू चित्र त्या याची नेमणूक केलेली आहे चित्रगुप्ताची. पण देवा तुझ्या पायाजवळ माझी विनवणी आहे, हे माझे सगळे मंडळी अगदी शुद्ध अंतकरणाने तुझ्याकडे आले आहेत रे, यांच्या पाप पुण्याचा हिशोब घेऊ नको देवा. यांनी काय यांच्याकडून कळत नकळत पाप झालं असेल, पुण्य झालेलं याचा हिशोब घेऊ नको. जसं अग्नी नारायण त्याला पवित्र करतो, तसं देवा हे सगळे पवित्र आत्मे आहेत या चंद्रभागेच्या वाळवंटातले रे. ते चोर असतील तरी देवा उपाधीनं चोर आहेत, पोटासाठी चोरी करत असतील, पण देवा आत्मतत्वानं ते सगळे तुझेच प्रतिबिंब आहेत. हे माझ्या गुरु माऊलीने मला सांगितलं. अंगावर असणारे कपडे कपडे आहेत का धागा आहे, कापूस आहे? बटाट्याच्या डोळ्यामध्ये बटाटा नाही का? कांद्याच्या बियामध्ये कांदा नाही का? गायपातामध्ये दोर नाही का? हे माझ्या श्रीपाद बाबांनी समजावून सांगितलं. तसं देहामध्ये देव नाही का? देहामध्येच देव आहे. मेहंदी के पत्तों में लाली है, वो भी अपने आप छुप जाए. पण गुरु माऊली, तुम्ही आमच्या सगळ्यांच्या अंतकरणामधले देवाचा आत्मसाक्षात्कार तुम्ही आम्हाला घडवून दिला. गुरु माऊली, तुमचे अनंत उपकार आहेत आमच्यावर की श्रीपाद बाबा रामदास बाबा सारखा महात्मा, हंस ब्रह्मा अत्री दत्त नारायण लक्ष्मण बलभीम सखयानंद शांतामाई बंडोबा केरोबा श्रीपाद बाबा आणि रामदास बाबा, जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन या आपुल्या हाती रिघाला भक्तिपंथी जगा देत सू. मोक्ष नावाचा चौथ्या क्रमांकाचा पुरुषार्थ ज्यांनी आपल्या हातामध्ये घेतला आणि जगाच्या पाठीवर जे वाटण्याकरिता आले असे श्रीपाद बाबा रामदास बाबा, एक योद्धा, एक पहिलवान, यशवंतरावाचे अगदी जवळचे निकटवर्ती श्रीपाद बाबा चव्हाण बाबा, तुम्ही आम्हाला या ज्ञानाचं मार्गदर्शन केलं. अज्ञानरूपी अंधकारामध्ये जीवनाचा प्रवास करणाऱ्या आम्हा सर्व जवळजवळ 10 ते 15 लाख भाविकांना नामाची दीक्षा दिली. ही दीक्षा देत असताना बाबा तुम्ही सांगितलं, अरे तुमचा कोणी गुरु नाही आणि माझा कोणी शिष्य नाही, तुम्हाला जे तत्व दिलं ते तत्व तुमचा गुरु आहे. म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी, त्या तत्वावर प्रेम करायला शिका. बाबा तुम्ही सांगितलं की हे डबडं आहे, हे डबडं आज न उद्या या काळाच्या ओघामध्ये निघून जाणार आहे. आणि तसंच झालं. 1998 ला हरिभक्तीपरायण गुरुवर्य बारीकराव महाराज गायकर यांच्या भाड्यानं घेतलेल्या घरामध्ये छोट्याशा रूम मध्ये बाबा पंचतत्वामध्ये.